स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत सोलापुरात 8 ठिकाणी आमदार सुभाष देशमुख आणि पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते स्वच्छता मोहिमेस सुरुवात करण्यात आली आहे.
स्वच्छ भारत अभियानाचा भाग म्हणून स्वच्छता ही सेवा 2025 या उपक्रमाअंतर्गत सोलापूर शहरात श्रमदान मोहीम राबवण्यात आली. शहरातील प्रमुख 8 ठिकाणी एकाच वेळी सकाळी 8 वाजता या उपक्रमाची सुरुवात झाली. छत्रपती संभाजी महाराज चौक ते अभिमानश्री अपार्टमेंट, कैलासवासी तात्या कोठे प्रवेशद्वार ते लक्ष्मी चौक विडी घरकुल, शांती चौक पाणी टाकी ते अशोक चौक मस्तानी हॉटेल डावी बाजू, 70 फूट मार्केट ते आकाशवाणी केंद्र, धर्मवीर संभाजी महाराज तलाव परिसर ते जगदीश मंगल कार्यालय, रामलिंग नगर ते निर्मिती विहार, बलिदान चौक ते बुधले गल्ली आणि अलकुंटे मैदान या ठिकाणी ही स्वच्छता मोहीम पार पडली. धर्मवीर संभाजी महाराज तलाव परिसर इथं झालेल्या मुख्य कार्यक्रमाच्या सुरुवातीला स्वच्छतेसंदर्भात शपथ घेण्यात आली. आमदार सुभाष देशमुख आणि पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी पालिकेच्या अतिरिक्त आयुक्त वीणा पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, मुख्य लेखा परीक्षक रुपाली कोळी, सह आयुक्त शशिकांत भोसले, नगर अभियंता सारिका अकुलवार, आरोग्य अधिकारी राखी माने, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, केंद्रीय माहिती व प्रसारण मंत्रालयाचे अधिकारी अंबादास यादव आणि JM Hannure यांच्यासह पालिकेच्या विविध विभागांचे अधिकारी, कर्मचारी तसंच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले. नागरिकांनीही हाती झाडू घेऊन परिसर स्वच्छतेसाठी उत्साहानं योगदान दिलं. यावेळी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे आणि आमदार सुभाष देशमुख यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
वेगवेगळ्या प्रभागामध्ये विशेषतः गवत काढणे असेल, आजोर असेल आणि वेगवेगळे जे एक कचरा पडलेला आहे तर त्यासाठी विशेष अभियान आम्ही घेतो आहोत. तर नागरिकांना सुद्धा अभियान, विशेषतः विद्यार्थी असेल, वेगवेगळे व्यावसायिकांचे गट असतील, त्यांनीसुद्धा आमच्या या स्वच्छता मोहिमेमध्ये प्रतिसाद द्यावा. आणि बऱ्याचशा गोष्टी आम्ही यात आता बऱ्याचशा आपल्या घंटागाड्यांचा इश्यू आहे, ते सुद्धा आम्ही लवकरच खरेदी करत आहोत आणि ते सुरळीत ते जे घंटागाड्या रेग्युलरली नागरिकांच्या घरी जाव्यात, त्या सुरळीत व्हाव्यात यासाठी सुद्धा प्रयत्न करत आहोत. आणि फक्त नागरिकांना आव्हान हेच राहील की विशेषतः काही भागामध्ये कचऱ्याचे ढीग वगैरे असतात, तर त्या ठिकाणी काही ठिकाणी गाडी वगैरे पोहोचत नाही, त्या ठिकाणी आम्ही महिला कर्मचारींची सोय करतो जे घरी येऊन कचरा कलेक्ट करतील. तर एका दिवशी जर समजा चुकून जरी काही कारणामुळं गाडी आली नाही, कर्मचारी आला नाही, तरी ते किमान 1-2 दिवस आपल्या घरी कचरा ठेवा आणि कचरा ते आमची जे काही घंटागाडी किंवा आमचा कर्मचारी जो येईल त्याच्याकडेच तो देण्यात यावा. उघड्यावर कुठेही कचरा टाकू नये, हे आवाहन मी माझ्या सर्व आपल्या शहरातील नागरिकांना करतो. धन्यवाद.